स्वामी सांगतात, माणुसकी म्हणजेच खऱ्या अर्थाने आध्यात्मिकता आहे. इतरांशी प्रेम, आदर आणि सहकार्याने वागणे हेच खऱ्या साधनेचे लक्षण आहे. आपल्या जीवनात माणुसकीचे गुण जोपासा, इतरांच्या दुःखात सहभागी व्हा, त्यांना मदत करा आणि नेहमीच दयाळूपणे वागा. स्वामी सांगतात, खरा आनंद बाह्य वस्तूंमध्ये नाही, तो आपल्या आतच आहे. आत्मानंद हा स्थायी असतो, बाह्य सुख तात्पुरते असतात. आपला आनंद बाह्य वस्तूंवर अवलंबून ठेवू नका. ध्यान, आत्मचिंतन आणि साधनेच्या माध्यमातून आंतरिक आनंद शोधा. स्वामी सांगतात, ज्ञान हीच खरी संपत्ती आहे, जी कोणी चोरी करू शकत नाही. जीवनभर शिकत राहण्याची सवय जोपासा. आपल्या जीवनात सतत शिकण्याची वृत्ती ठेवा. पुस्तकं वाचा, अनुभव घ्या आणि नवनवीन ज्ञान मिळवा. ज्ञानाच्या माध्यमातूनच आपण प्रगती साधू शकतो. स्वामींच्या नामस्मरणानेच आपले मन शांत होते आणि विचारांची स्पष्टता मिळते. स्वामींचे नामस्मरण हेच मनाची शांती साधण्याचे खरे साधन आहे. रोज नित्य स्वामींचे नामस्मरण करा. यामुळे आपल्या मनातील अस्थिरता दूर होईल आणि शांतीची अनुभूती, स्वामी कृपेची अनुभूती नक्कीच होईल. स्वामींच्या इच्छेप्रमाणे सर्व काही घडते. त्यांच्या निर्णयावर पूर्ण विश्वास ठेवल्यानेच जीवनात शांती आणि संतोष मिळतो. कोणत्याही परिस्थितीत स्वामींच्या इच्छेला शरण जा. त्यांच्या कृपेवर व श्रद्धेवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार जीवन जगा. स्वामी सांगतात, द्वेष आणि मत्सर हे जीवनातील नकारात्मक विषय आहेत. त्यांचा त्याग केल्याशिवाय आत्मिक प्रगती साधता येत नाही. द्वेष आणि मत्सराच्या भावना आपल्या मनातून काढून टाका. याऐवजी प्रेम, सहनशीलता आणि क्षमा या भावनांना जागा द्या. स्वामी सांगतात, संकटे येतात आणि जातात, परंतु त्यांचा सामना शांतीने आणि संयमाने करणे आवश्यक आहे. या गुणांनीच आपण संकटांवर विजय मिळवू शकतो. कोणत्याही कठीण परिस्थितीत शांती आणि संयम राखा. घाईघाईने निर्णय न घेता विचारपूर्वक कृती करा. स्वामी सांगतात, परिस्थिती कधीच स्थिर नसते, ती नेहमीच बदलत असते, परंतु आपल्या कर्तव्याचे पालन हे प्रत्येक परिस्थितीत करणे आवश्यक आहे. आपल्या कर्तव्यात प्रामाणिकपणा आणि सातत्य ठेवा. परिस्थिती काहीही असो, आपले काम निष्ठेने, श्रद्धेने आणि मनापासून करा. स्वामी सांगतात, सत्याशी प्रामाणिक राहिल्यानेच जीवनात शांती आणि समाधान प्राप्त होते. असत्याचा मार्ग सोडून सत्याचरण करा. आपल्या जीवनात सत्याचे पालन करा. कोणत्याही परिस्थितीत सत्याचा मार्ग सोडू नका, कारण तेच खरे समाधान आणि शांती देणारे आहे. स्वामी सांगतात, जीवनातील प्रत्येक नवीन अनुभव हा नवीन काहीतरी शिकण्याची संधी असते. त्यातून धडा घ्या आणि पुढील जीवनात त्याचा नक्कीच वापर करा. आपल्या जीवनातील प्रत्येक अनुभवाला तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. त्या अनुभवातून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा आणि जीवनात प्रगती साधा. स्वामींची आजची बोधवचने आपल्याला जीवनातील विविध परिस्थितींमध्ये योग्य मार्गदर्शन नक्कीच करतील. त्यांच्या आधारे जीवन अधिक अर्थपूर्ण, आनंददायक आणि शांतीपूर्ण बनवता येईल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.